नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे, मजेत ना? मी आणि मम्मी आज बाजारात आले होते आणि पप्पांनी आम्हाला बाजार करायला सांगितला होता, भाजीपाला वगैरे आणायचा होता. तर मी आणि मम्मी बाजारात गेलो आणि तिथे आम्हाला नाना नानी भेटले होते. ते पण लग्नाची शॉपिंग करत होते. तर बाजारात तुम्हाला अनेक विविध प्रकारच्या वस्तू मिळतात, कॉस्मेटिक्स पण भेटतं, जसे की पिना असतील, चाप असतील, रबर असतील, टिकल्या असतील, कंगवे असतील, हे सगळं मिळतं. तिथून पुढे आम्ही पुढे निघालो आणि भाजी घ्यायला सुरुवात केली. भाजी घेताना सगळ्यात पहिले हे काका भेटले. हे मम्मीला खूप वर्षापासून ओळखतात, तसेच मला पण. आणि यांच्याकडे खूप छान अशा फ्रेश भाज्या होत्या. तर तुम्ही बघू शकता विविध प्रकारच्या भाज्या आहेत त्यांच्याकडे आणि खूप फ्रेश माल होता त्यांच्याकडे. जसं की गवार झालं, भेंडी झाली, ढोबळी मिरची झाली, वांगी झाली, परत गाजर आहे, आलं आहे, काकडी आहे, अशा भाज्या आहेत त्यांच्याकडे. तर मम्मीने त्यांच्याकडनं पावशेर वांगी आणि पावशेर मिरच्या घेतल्या होत्या. तसंच बाकीच्या पण भाज्या आहेत मार्केटमध्ये आणि खूप गर्दी असते सोमवारचा बाजार म्हटल्यावरती. तर आम्ही पुढे निघालो. तर आम्हाला टोमॅटो पण घ्यायचे होते, पण टोमॅटो काही एवढे चांगले नव्हते. तर आम्ही तसंच पुढे गेलो आणि टोमॅटो वगैरे बघत बघत पुढे गेलो. तर इथे शेंगा वगैरे सगळ्या होत्या आणि मम्मीला घ्यायची होती मेथीची भाजी. आणि मेथीची भाजी एक जोडी तीस रुपयाला होती, खूप महाग होती आणि ती पण खूप अशी पातळ होती आणि गावठी नव्हती, इलायती भाजी होती. मग काही घेतली नाही, पुढे गेलो. मग नंतर ह्या काकूंकडनं आम्ही मटकी हुलगे घेतले आणि मिक्स कडधान्य घेतली, कारण पप्पांना खूप आवडतात आणि तेच जास्त आमच्या घरामध्ये बनतं कडधान्य. छान असे मोड आलेले होते कडधान्यांना. तुम्ही बघा खूप प्रकारचे असे व्हरायटीचे कडधान्य होते, जसं की मूग, मटकी, हुलगे, चवळी, वटाणे आणि हिरवा वटाणा, पिवळा वटाणा, हरभरे असे वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य होते. आणि त्यांनी फायनली आम्हाला ही पिशव्या बांधून दिल्या होत्या. तिथून पुढे आम्ही पुढे निघालो आणि पुढे जाऊन आम्हाला टोमॅटो घ्यायची होती म्हणून टोमॅटो घेण्यासाठी थांबलो होतो. तर त्या ताईकडे पण टोमॅटो काय एवढी खास नव्हती, पण आता पूर्ण बाजारात फिरून पण आम्हाला काही एवढी चांगली भेटली नाही. तर मी इथनं पावशेर मी टोमॅटो घेतली आणि त्यांच्याकडे पण असं मिरच्या, गवार, टोमॅटो, फ्लावर, परत ढोबळी मिरची अशा वेगवेगळ्या भाज्या होत्या. तिथून पुढं मग आम्ही गेलो आणि मम्मीने कोथिंबीर आणि मेथीची भाजी घेतली, पण मला कोथिंबीर काही एवढी आवडली नाही. तर मम्मीला म्हटलं कोथिंबीर घेऊ नको, मेथीची भाजी घे, कारण कोथिंबीरची जोडी चाळीस रुपये गड्डी होती, त्याच्यामुळं काही परवडणारी नाही आहे ती. तर मम्मीने फक्त मेथीची भाजी घेतली आणि मेथीची भाजी घेऊन आम्ही पुढे गेलो. मम्मीने भाजी एकदम बघून घेतली. त्यानंतर आम्ही फ्रूट मार्केटमधनं बाहेर पडलो आणि खूप छान असे फ्रेश फ्रूट होते. मँगो, संत्री, ॲपल असे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स अवेलेबल होते.
त्यानंतर आम्ही तेजसच्या दुकानावरती गेलो आणि त्याचा हा स्टॉल दर सोमवारी बाजारात लागलेला असतो. त्याच्याकडे पण खूप छान प्रकारची फळे असतात आणि एकदम फ्रेश माल आणतो तो. मँगो झालं, डाळिंब झालं, सफरचंद झालं, अननस झालं, किवी झाली, असे वेगवेगळ्या प्रकारची फळे तो आणतो. तसेच तो दर सोमवारी ज्यूसचा स्टॉल लावतो, ॲपल ज्यूस, आणि प्रचंड गर्दी असते. खूप छान असा ज्यूस असतो. लोक तर बॉटल भरून घेऊन जातात आणि मी जेव्हा पण जाते तेव्हा मग आम्ही मला फुकटमध्ये देतात, म्हणून मी त्यांच्या स्टॉलवरती जाण्याचं टाळते. अशा प्रकारे आम्ही बाजारात गेलो, बाजार केला आणि फायनली आम्ही घरी गेलो. घरी गेल्यावरती मम्मीची आणि बाजूच्या बायांचं डिस्कशन चालू होतं, बाजारात काय केलं. अशा प्रकारे हा पूर्ण दिवस गेलेला आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. असंच तुमचं प्रेम राहू द्या. बाय.